नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण आलो आहोत मासावाडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि आज आपण बघणार आहोत बंदिस्त शेळी फार्म. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही तुमची थोडक्यात ओळख करून द्या.
माझे नाव संजय उत्तम मासाळ, राहणार मासाळवाडी, मुक्काम मासाळवाडी, पोस्ट धुळदेव, तालुका माण, जिल्हा सातारा.
फार्मचं नाव काय?
फार्मचं नाव आहे आमच्या Viraj and Prince Baba goat farm, Masalwadi.
आणि तुम्ही आता सध्यामध्ये कोणत्या पदावरती कार्यरत आहात?
मी सध्या उंब्रज पोलीस ठाणे या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल या ठिकाणी ट्रॅफिक अंमलदार म्हणून काम करत आहे.
हां, आता तुम्ही एवढं त्या ठिकाणी काम करताय, सगळ्या गोष्टी आहेत त्या, तुम्ही या क्षेत्राकडे बंदिस्त शेळी या क्षेत्राकडे कसं काय वळला?
सर, मुळात ऍक्च्युली आमचा वडोलीपार्जित धंदा आहे हा. म्हणजे आम्ही धनगर समाजाचे आहोत. आमच्यात शेळी मेंढी हा पूर्वजांपासून आलेला धंदा आहे. कैलासवासी उत्तम महादेव मासाळ आमचे वडील पिताश्री यांच्या संकल्पनेतून हा आमचा प्रोजेक्ट पूर्ण चालू आहे.
पण आता तुम्ही सांगताय की वडिलोपार्जित आहे, मग पारंपरिक होता आणि नंतर तुम्ही या बंदिस्त आता करताय, तर ह्याच्याकडे कसं काय वळला, तो थोडंसं हे करून.
याच्याकडे म्हणजे मी ऍक्च्युली मुंबईला ड्युटीला होतो. 10-12 वर्ष मुंबईला काम केलं. मग तिकडं ईद मार्केट, बकरी ईद काय मार्केट असतंय ही संकल्पना तिथं ड्युटीला असल्यामुळे समजली. मग त्याच्यानुसार आम्ही ईदसाठी बोकड तयार करायचे आणि ते नेऊन मुंबईला विकायचे. यासाठी आम्ही अशा पद्धतीनं आधुनिक पद्धतीनं फार्म तयार केलेला आहे.
आता किती शेळ्या आहेत तुमच्या फार्मवरती?
आता माझ्याकडे मोठ्या शेळ्या 100 शेळ्या आहेत.
100. आणि छोटे मोठे
पिल्ल सगळे मिळून 50-60 पिल्ल येतात सध्या. आणि ईदसाठी ठेवलेले बोकड आहेत ना, छोटे आहेत बोकड अजून एक 30 ते 40 किलोचे, ते बोकड एक 20-25 आहेत.
बरं बरं बरं. आता कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत या?
हे राजस्थानमधले सोजत जात आहे आणि पतिरेक जात आहे, की जेणेकरून जे बकरी ईदसाठी त्यांच्या सणाला जे जे बोकड जास्त प्रमाणात विकलं जातं किंवा खूप सुरत असते तेच बोकड आम्ही ब्रीड तयार करतो इथं.
ब्रीडिंग वरती पण तुम्ही काम करताय. तुम्ही ह्याच म्हणजे शेळ्या का निवडल्या जातीच्या? आता आपल्या शेळ्यांमध्ये आणि या शेळ्यांमध्ये काय फरक आहे?
हे मुळात म्हणजे राजस्थानमध्ये, राजस्थान एक उष्ण कटिबंधातला राज्य आहे. तिकडं उष्णतेचं प्रमाण जास्त आहे आणि आम्ही आपला जो भाग आहे हा मान खटाव हा पण उष्णच भाग आहे, की त्याला जेणेकरून जे मिळतं जुळतं कुठं होईल.
उष्ण भाग.
आणि उस्मानाबादी शेळीचा जे विषय येतोय ना की पिल्लांचे वाढ, त्यानंतर खूपसुरतपणा हा कमी आहे. आणि हे ईदला 550 ते 600 रुपये किलो आम्ही जिवंत किलो वजनात देतो. त्याच्यामुळे त्याच्या उत्पन्नामध्ये आणि ह्याच्या उत्पन्नामध्ये फरक पडतो. त्यासाठी आम्ही ही जात निवडलेली आहे.
आता काही जण बिटलच्या हे करतात, त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय फरक आहे असं?
बिटल हे फक्त ब्रिडिंगसाठी चालू होते ना, ईदला नाही यूज होत त्याचा कुठं, असं आहे ना. मग आपल्याकडे ब्रिडिंगसाठी तेवढा वेळ नाहीये किंवा ब्रिडिंगचा काळ आहे हा जास्त दिवस चालणारा नाहीये ना.
किती दिवस लोकांना आपण ऑनलाईन सांगून बाबा शेळी अशी आहे तशी आहे, हे शक्य नाहीये. हे कसं फिक्स रेट आहे याला, 550 ते 500 रुपयाच्या खाली विकू शकत नाहीये जिवंत वजन. तसं ब्रिडिंगचा सेटअपचा विषय म्हणजे लोकांना म्हणजे फसवणूक करणे आहे, आपल्याला लोकांना फसवायचं नाहीये, हा मुळात कन्सेप्ट आहे.
आता 100 शेळ्यांसाठी तुम्ही शेड किती बाय कितीचं तुम्ही उभारणी केली आणि कशा प्रकारे ते नियोजन केलं?
शेड आमचं 130 बाय 28 आहे. त्याच्या पुढे जाळी मारली ते 25 बाय ती पण 130ची जाळी आहे. त्याच्यामध्ये आम्ही कप्पे केलेत, जसं गाभण शेळ्या किंवा काय मारतात, पिल्ल वेगळे, असं डिवायडेशन केलेलं आहे.
डिवायडेशन म्हणजे मोठ्या छोट्या वेगवेगळ्या, कारण की कोणी मारू नये किंवा काय गोष्टी असतात त्याच्यामध्ये.
सगळं डिवायडेशन केलेलं आहे. हो, बरोबर आहे.
आता तुम्ही शेड तेवढं मोठं बांधलंय, तर सुरुवातीला एवढ्या मोठ्या शेड पासून तुम्ही सुरुवात केली होती का छोट्यापासून केली होती, कशा प्रकारे केली?
नाही, सुरुवातीला मी 50 फूट शेड बांधलं होतं आणि सुरुवातीला मी 10 शेळ्या आणल्या होत्या. तिथून वाढवत वाढवत सुरुवात करत त्याच्या उत्पन्नावर.
कुठनं घेतल्या होत्या आणि कसं?
मी सुरुवातीला शेळ्या ह्या राजस्थानवरून मागवल्या होत्या.
संकल्प डोक्यात कसा आला की आपण राजस्थानमधनं ते हे करावं, मागवावं?
ते आमचे मित्र होते मुंबईला, त्यांनी सोजतच्या शेळी संदर्भात मार्गदर्शन केलं, त्याच्या दृष्टिकोनातून चालू केलं.
हां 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 हां. आता यांना खायचं नियोजन कसं असते? सकाळपासून उठल्यापासून कसं कसं नियोजन असते थोडक्यात सांगा.
नियोजन म्हणजे सकाळी 7ला उठल्यानंतर लेबर असते, ती लेबर झाडून काढते पूर्ण.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही पण मदत करतो वेळ भेटेल असे. झाडून झाल्यानंतर त्यांना मुरघास असतोय, त्याच्यामध्ये आम्ही मकाचे पण कणसं त्यातच असतात, म्हणजे सेपरेट कायच देत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म,
त्याच्यामुळं सकाळचं 7, 7:30 वाजता मुरघास घातला, एक 12च्या दरम्यान, त्यानंतर डायरेक्ट मेथी घास असतोय आणि दुपारी 4 वाजता दसरत घास असतोय.
हम्म, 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 हम्म. आता 100 शेळ्यांचं नियोजन करणं एकट्याला जमत नाही. किती 2 लेबर आहे ते दिवसभर ते बघतात.
हा, हो, 2 लेबर पूर्ण दिवस बघतात.
हां, बरोबर आहे. आणि ह्याला पाण्याचं वगैरे नियोजन कसं केलंय तुम्ही?
पाण्याचं डायरेक्ट ऑटोमॅटिक केलेलं आहे, फक्त चाव्या पण चालू केलेल्या आहेत, टाकीला अटॅच केलेलं आहे, तिथून डायरेक्ट पाणी ह्याच्यात तिथं
हम्म, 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 हम्म. म्हणजे आपल्याला ते ऑन करावंच लागतं तिथं.
ऑन करावं लागतं.
हां. आणि चारा टाकण्यासाठी तुम्ही ते गव्हाणी कशा बनवल्यात, कुठनं काय कसं विषय?
चारा टाकण्याची गावाने येते ते जागेवर बनवलेत आम्ही इथं, मिस्त्री बोलवून जागेवर जे आम्ही स्ट्रक्चर दिलं त्याप्रमाणे बनवून घेतले.
हम्म, हम्म, हम्म. शेडचं स्ट्रक्चर असं आहे की तुम्ही ते खाली मुरुमच आहे त्याला, ते काय कशा ह्याच्यामुळे?
ते मुरुम ठेवण्याचं कारण म्हणजे सिमेंट कॉन्ट्रॅक्ट वगैरे केलं तर ते ओलावा जास्त राहतो, सुकत नाही ते लगी, तर त्यापासून निमोनिया वगैरे हे आजार जास्त प्रमाणात सगळ्यांना होतात.
हम्म, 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 हम्म,
त्यासाठी मुरुम कसं जेवढ्या प्रमाणात सुकतो पण तेवढ्या प्रमाणे पण हे पण होतो, त्यासाठी मुरुमाच बेस्ट आहे.
हम्म, हम्म. आणि आतापर्यंत असं म्हणजे आजार झालाय का कधी म्हणजे शेळ्यांना?
नाही, शेळ्यांना आम्ही PPR असेल, TTची लस असेल, हे ज्या लसीकरण आहे ना ते वेळेत करून घेतो, त्याच्यामुळं आजार हा प्रश्नच येत नाही.
हम्म, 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 हम्म,
आणि सगळ्यात पेक्षा जास्त शेळीला आजार कमी आहेत. सगळ्या प्राण्यांमध्ये आजाराचं जर कॅल्क्युलेशन केलं तर शेळीला सगळ्यात कमी आजार आहेत, म्हणजे आमच्या अनुभवानुसार तर शेळीला सगळ्यात कमी आजार आहेत.
हम्म, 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 जरी आजारी पडले एखादी दुसरे तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं का तुम्ही काय उपचार करता?
नाही, डॉक्टरांच्या सल्ल्यानंच चालू असते.
आतापर्यंत म्हणजे किती ह्याच्यामध्ये मरझड आहे किंवा ह्या गोष्टी आहेत त्या कसं?
मरतूकचं प्रमाण हे 10% असतंच.
हम्म,
कुठलाही बिझनेस करायला तुम्ही गेला तरी मॉर्टॅलिटी असतेच. अगदी तुम्हाला काही जरी केलं तरी नुकसानी आहेच कुठल्या धंद्यात. त्याच्यामुळं काय नुकसान सोसूनच धंदा करणं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आपला मराठी माणूस इथंच माग आहे. का माग आहे की धंदा करायच्या आधीच तो टिकेल का, होईल का, ही निगेटिव्हिटी जास्त असते.
नाही, आता बघितलं, ऑल ओव्हर बघितलं तर काही लोकांचं असं म्हणणं आहे की बंदिस्त शेळी पालन हे सक्सेस होत नाही. काय कारण असते या पाठीमागे?
बंदिस्त शेळी पालन, आता माझं बंद शेळी पालनाला 2018 स्टार्ट केले मी, आज 2025 आहे. हे 7 ते 8 वर्ष झाले जवळजवळ. तर ह्याच्यामध्ये आमच्या निदर्शनास एकच आलेलं आहे की शेळी पालनमध्ये लेबर आणि चाऱ्याचं नियोजन हे इम्पॉर्टंट आहे. ज्यांना हे नियोजन जमलं ते शेळीपालन कधीच फेल होऊ शकत नाही. मेन चारा आहे. चाऱ्याचं जर नियोजन झालं तर शेळीपालन कुठल्याही बेसवर फेल होऊ शकत नाही, याची गॅरंटी मी देऊ शकतो.
आता काय जणांचे बंद पडतात, त्याच्या मागची कारण थोडीशी काय असते ते म्हणजे ते काय?
हेच कारण सांगेल तुम्हाला मी. लेबर ठेवले तर लेबर बरोबर नसणार. लेबर नुसते म्हणजे पूर्ण लेबरवर पण होऊ शकत नाहीये. यासाठी घरच्यांचं पण लक्ष पाहिजे. मॅनेजमेंट हा पार्ट महत्वाचा आहे कुठल्याही बिझनेसमध्ये. मॅनेजमेंट जमलं तरच बिझनेस जमू शकतो.
आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही सगळं गोष्टी तुमची ड्युटी बघून पण हे बघताय, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो.
आणि आता पाण्यासंग तुम्ही दुसऱ्या इतर काही गोष्टी म्हणजे असतात का त्याला, मिनरल मिक्सचर वगैरे किंवा?
हा, असते ना मिनरल मिक्सचर वगैरे, म्हणजे टॉनिंग वगैरे, सकाळ टॉनिक असते.
हा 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 वेगळा काय का चारा अजून काय ह्याच्या व्यतिरिक्त?
ते चालू. याच्या व्यतिरिक्त वेगळा चारा काय नाहीये. हाच चारा. पण शेळीचा साधा कन्सेप्ट एक आहे की तिचं पोट पूर्ण भरलं तर तिचा विषय संपला. लोकांचं काय होतंय की शेळी पालन करायचं आणि चाऱ्याची कॉस्टचा विचार करायचा नाही, शेळीचा विचार करायचा नाही. आणि ह्या सगळ्या कॅल्क्युलेशन न करता शेळी पालन केलं का बंद पडतंय. आपलं फक्त बकरीचं मार्केट आहे. बकरीसाठीच फार्म आहे आपला खास.
अच्छा.
ब्रिडिंग करत नाहीये, लोकांनी फसवत नाहीये.
हां. हम्म, हम्म,
कोणाला आणली मी माझ्याकडं 1000 रुपये किलो विकायचे आहे हा प्रकारच नाहीये.
हम्म, हम्म, हम्म,
जे काय लिगली चालू आहे तेच करायचं.
हम्म,
आणि लोकांना खोटी माहिती पण देत नाही की माझं 25 लाख झाले, माझे 30 लाख रुपये झाले.
हम्म, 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 हम्म.
कुठं नाही, जे काय ते रिअल.
हां हां हां. आता मार्केटमध्ये एकंदरीत ह्याचं काय रेट चालू आहे, काय भाव चालू आहे?
आता सध्या 550 ते 600 रुपये किलो आम्ही जिवंत बोकड विकतो. फक्त ईदसाठी बोकड विकतो.
हम्म, हम्म.
पाटी वगैरे विकतच नाहीये. लागल्या कोणाला तर 5 ते 10च्या वर पाटी विकत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म.
कारण की मलाच फार्म पुढे वाढवायचा आहे, 500 पर्यंत आकडा न्यायचा, त्याच्यामुळे मी विकत नाहीये.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बरोबर आहे. आणि आता सगळं ऑल ओव्हर बघता तुमचं वार्षिक उत्पन्न आता किती आहे?
वार्षिक उत्पन्न माझं शेळी पालनातून बकरी ईदला जर माझे एक 50 बोकड जर गेले तर एक बोकड माझा 30,000 रुपयाच्या सरासरी ॲव्हरेजनं जातो. 500 रुपयाने जरी बोकड विकला, 60-65 किलो जर वजन भरलं तर एका बोकडाची किंमत जाते 30 ते 32 हजार रुपयापर्यंत. एक 50 जरी बोकडी माझे कंपल्सरी जातात, 50 गेले तर 15 लाख रुपयापर्यंत उत्पन्न होतं.
15 लाख वार्षिक उत्पन्न.
वार्षिक उत्पन्न 15 लाख रुपये होतं.
आणि एकंदरीत खर्च वगैरे सगळा जर धरला तर कितीपर्यंत हे जात आहे?
खर्चासाठी ईदचे बोकड नसतात आमचे, मग पाटी वगैरे किंवा हा विषय तो उत्पन्न वेगळा आहे.
हम्म, हम्म,
ते फक्त ईदचे उत्पन्न आमचं शिल्लक उत्पन्न असतंय आणि पाटी विकल्या किंवा जे ईदला बोकड चालत नाही ते विकले तर त्याच्यावर ते खर्च निघून जातो लेबरचा वगैरे, किंवा खत असतंय शेतीला जे खत वापरतो त्याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर वर्षाला आमच्याकडे 30 ते 35 टेलर खत निघतं, त्याचं उत्पन्न आमचं 2-2.5 लाख रुपये होतं.
हम्म, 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 हम्म. त्याचे एक्स्ट्रा बेनिफिट.
हा, त्याचं एक्स्ट्रा बेनिफिट होतं.
हां हां बरोबर आहे. आणि आता तुम्ही जे हे शेड उभारले ह्याला एकंदरीत पहिल्यांदा तुम्हाला खर्च किती आला असं?
शेडला सुरुवातीला माझं मी उभं केलं त्यावेळेला मला 5 लाख रुपये गेले ते.
टोटल सगळे ह्याच्यामध्ये.
हो, शेडला 5 लाख रुपये गेले.
मग तुम्ही हळूहळू बाकीच्या पण गोष्टी वाढवल्या का?
हा, नंतर जसं उत्पन्न येईल असं त्या उत्पन्नानुसार पूर्ण वाढवलं. पण आज जर शेडची जर कॉस्ट विचार केला तर एक 12 ते 13 लाख रुपयाला आता शेड होऊ शकत नाही एवढं.
हम्म. हम्म, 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 हम्म. म्हणजे आणि तुम्ही त्या साईडला म्हणजे पाऊस वगैरे आला तर ते पत्र्याचं हे केलं आणि नेट पण पलीकडे बांधलेलं आहे.
नेट बांधलेलं आहे. हो, नेट पण बांधलंय.
हा, बरोबर आहे. आणि तुम्ही आता ह्याच्या मार्केटिंग वरती कसं हे करताय, कशा प्रकारे मार्केटिंग करताय? चल पुढे.
मार्केटिंग आमचं सर वर्षातनं एकच वेळा असतंय, बकरी ईद मार्केट असतंय.
हा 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 हा
आता ह्या म्हणजे दरवर्षी 10 दिवसानं बकरी ईद पुढे पुढे येत जातं.
हा हा हा
आता ह्या वर्षीचं जे बकरी ईद होतं ते 19 जूनला होतं, आता पुढल्या वर्षी 9 जूनला होणार.
हा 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 हा
असं एकच वेळेला मी एकदाच लॉट काढतो
हम्म, हम्म, हम्म,
आणि मुंबईला नेऊन मार्केट करतो. देवनारचं मंडी मार्केट असतंय, त्याच्यानंतर नाला सोपारीला स्टॉल असतात आमचे.
हम्म, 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 हम्म,
असे स्टॉलनुसार किंवा माझे मित्र परिवार आहे त्यांना ऑलरेडी ऑनलाईन पण बुकिंग असते ईदसाठी.
हम्म, हम्म, हम्म. हा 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 हा.
हा.
आणि जर समजा आता एखाद्याला हे नवीन शेड तुमचं बघून काही लोक आपले काही सबस्क्रायबर आहेत ते प्रेरित होणार आहे ते, तर त्यांना चालू करायचं म्हणलं तर तुम्ही कशा प्रकारे त्यांना देऊ शकता का?
हम्म. हम्म.
म्हणजे तुमच्या फार्मवरती आल्या.
हो, देऊ शकतो आम्ही, फक्त पाटी देऊ शकतो.
हा हा हा.
पाटी पण आम्ही विकतो ते 25 ते 30 किलोच्या पुढेच विकतो.
हम्म, हम्म,
त्याच्यातली लहान पिल्लं वगैरे विकत नाहीये.
हम्म. म्हणजे कसं विकताय आता, नगावरती किलोवरती कसं आहे?
नाही, किलोवर म्हणजे किलोवरतीच विकणार.
हा
आणि जर समोरच्या व्यक्तीनं जरी आमच्या शेडमध्ये येऊन पसंत केली की मला ही पाट पाहिजे तर ते आमचा रेट असणार, आणि मी जर त्यांना देणार आहे तर तो त्यांचा रेट असणार असं.
हा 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 हम्म, हम्म. याच्या व्यतिरिक्त तुम्ही देशी गाय दिसते, आता बघायला गेलं तर ऑल ओव्हर कुठं देशी गाय शक्यतो बघायला भेटत नाही.
नाही.
जरा थोडंसं कसं काय म्हणजे सांगा जरा त्याचं महत्व आम्हाला देशी गायचं.
देशी गाय म्हणजे हिंदूंचं एक प्रतीक आहे.
हा हा हा
तिच्यात बोललं जातं की तिच्या पोटात 36 कोटी देव आहेत.
हा हा हा.
आणि गाय नसेल तर आमच्या घरी दिवस उगवणार नाही अशी परिस्थिती आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं गाय आमच्या घरी कधी नसते असा विषय नसतोच.
हा हा हा. गाय वगैरे आहे.
म्हणजे आम्ही जन्मल्यापासून आमच्या घरी गाय आहेच.
हा हा हा.
तर आम्ही पण ते म्हणजे विकू शकत नाही तिला असं.
बरोबर आहे. आणि त्याच्यासोबत अजून काय काय?
<coughs> पोरांसाठी दुधासाठी म्हशी आहेत, बैल आहेत, थोडाफार शर्यतीचा पण नाद आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर वासरू ठेवले बैलासाठी आम्ही शर्यतीसाठी.
हम्म, हम्म, हम्म. पळवता का आता त्याला?
हो, पळवा ट्रेनिंग चालू आहे सकाळी त्याचं.
हा हा हा.
हो.
आणि आता चाऱ्याचं नियोजन तुम्ही घरच्या ह्याच्यातून केलंय, काय काय लावलंय चाऱ्याला?
चाऱ्यामध्ये मेथी घास आहे, दशरथ घास आहे, सुबाबळ आहे, त्याच्यानंतर मका असते, कडवळ असते, परत नेपियर आहे, असं चाऱ्यांचं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. किती एकरामध्ये आहे हे सगळं टोटल?
टोटल माझ्या 150 शेळ्यांचा फार्म मध्ये ना एक 3.5 ते 4 एकर चारा आहे.
हा चारा तुम्हाला पुरेसा होतो का तुम्हाला बाहेरनं पण घ्यावा लागतो हा चारा?
नाही, मका फक्त कमी पडली तर बाहेरनं घेतो, पण मेथी घास वगैरे पुरेसा होतोय.
हम्म. आता बुसकट वगैरे असते बाहेरनं काय काय जण मागवते ते.
बाकी चारे ते बुसकट पण आम्ही वापरून बघितले, पण ते बुसकटाचे काय होते, कॉस्टली होते.
हम्म, हम्म,
ते मगाशी तुम्हाला बोललो नाही मी की चाऱ्याचं नियोजन जर जमलं तर shelipalan परवडणार आहे.
हम्म. हम्म,
आता बुसकट आपल्याला इथं 30,000 रुपये टनानं देतात आणि ती एक शेळी दिवसाला खाते 3-4 किलो, म्हणजे 100 रुपयाच्या एका टायमाचं बुसकट खाल्लं तर ती कसं शक्य होणार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं जे परवडेल त्याच हिशोबानं चारा देतो आम्ही.
हम्म.
म्हणजे
म्हणजे कॉस्टचा विचार केला पाहिजे बऱ्यापैकी.
पहिलंच बोललो ना की shelipalan आहे तर कॉस्ट आहे, की सन इन ॲव्हरेज काढलं तर ते परवडलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
सगळ्यात पहिलं चाऱ्याचं नियोजन झालं आणि त्या चाऱ्याची कॉस्ट वगैरे तरच shelipalan परवडणार, नाहीतर अन्यथा shelipalan परवडू शकत नाहीये.
हम्म, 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 हम्म. जरा आपण तुमचं शेड बघूया. तर शेडच्या आतमध्ये ही दोन ही तुम्ही केलेत, काय विषय?
बदक हे आवड म्हणून बदक ठेवले आपल्याला, असं नाही, नाही दुसरा काय कन्सेप्ट नाही, आवड म्हणून.
आवड म्हणून का दुसरा काय असं हे आहे? हा, तर इकडे तुमचं शेड आहे.
हा.
आता तुम्ही गव्हाणी केल्या त्या, ह्याचा चारा आपण खाली पण टाकू शकतो, गव्हाणीच का?
नाही, गव्हाने चारा टाकल्यानंतर नाश होत नाहीये, म्हणजे त्यांनी पाय दिल्यानंतर लेंडी मुतारी असते त्याच्यापासून ते खराब होत नाहीये, त्यासाठी ते ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आता ह्या जी शेळ्या आहेत ह्यांची शरीर रचना जरा वेगळीच आहे, वेगळ्या प्रकारची आहे. काय सांगता?
हे लहान पाटी आहेत या.
हम्म,
ह्या लहान पाटी म्हणजे आता अशी काय 6 महिन्याचे आहेत, काय 7 महिने, काय 8 महिन्याचे आहेत, ह्या लहान आहेत अजून.
हम्म, हम्म, हम्म,
कॅटेगरीनुसार ठेवलेले आहेत आम्ही.
हम्म, हम्म.
आता हे तयार करायचं चालू आहे आमचं.
अच्छा, इकडचे हे तयार करायचं चालू आहे.
हा, म्हणजे दुसरी शेळी तयार करायचं चालू आहे.
हा, ह्याच्यामध्ये ह्याचं एक बघितलं तर डोळ्याची ही जी आहे ती वेगळ्या प्रकारची आहे जरा. डोळे बघता आपली शेळी जी असते आणि ह्याच्यामध्ये फरक आहे.
फरक म्हणजे ना
हा
कसं आहे की बकरीसाठी खूप सोरत जे बोलतात की म्हणजे मोहमेडन समाज जो आहे ह्यांना ते बकरीद असते या ठिकाणी ते पैशाचा विचार करत नाहीयेत.
हा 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 हम्म हम्म हम्म.
फक्त ते किती सुंदर आहे, किती ऍक्टिव्ह आहे ह्याच्यावर ते पैसे देतात.
हा हा हम्म.
मग तिथं 500 बसते का 600 बसते किलो हे ॲव्हरेज करत नाहीयेत ते.
हा
तुमचं जेवढं तयार आहे, ऍक्टिव्ह आहे त्याला पैसे देतात ते.
हा हा. तुमचे दोन ब्रीडर आहेत आणि काय बघितलं जातं, ते काय बघतात नक्की त्या ह्याच्यामध्ये, हे जरा थोडस.
ह्याच्यामध्ये व्हाईट कलरला जास्त प्राधान्य आहे.
हा हा
जर पूर्णच्या पूर्ण 100% व्हाईट आहे, चमडी त्याची लाल आहे आतनं, तर त्याला जास्त मार्केट आहे.
हम्म. हा हम्म. हम्म. जर आपण ब्रीडर बघूया तुमचं आता ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं पण आहे, तर थोडंसं म्हणजे ह्याच्यामध्ये काय बघितलं जातं ते तुम्ही सांगून द्या.
बघूया ना. याच्यामध्ये बघितलं जातं म्हणजे याची जी नसल आहे ना, ही आतनं कानाच्या आतून बघितलं ना तर व्हाईट आहे पूर्ण.
हा हा हा
पूर्ण चमडी जी आहे ना ते व्हाईट आहे.
हा हा
डोळे ह्याचे पूर्ण व्हाईट आहेत, पूर्ण व्हाईट म्हणजे चमडी आतली चमडी पण व्हाईट आहे.
हा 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 हा.
आणि पूर्ण ह्या पतिरा जातीचा आहे, 100% फुल पतिरा.
पतिरा.
ह्याच्या नाक्यात जरी विचार केला तर नाक्या सुद्धा पांढऱ्या असतात, पूर्ण पांढरे, पूर्ण पांढरे जातीला पूर्ण मार्केट असते.
हा. हम्म, हम्म,
आणि ह्याच्यामध्ये आता कसं पावसाचं वातावरण असल्यामुळे थोडं हे झालंय, पण वातावरणामुळे झालंय.
हा, वातावरणात बदल.
पण ज्या वेळेला उन्हाळ्याचं वातावरण किंवा पूर्ण फ्रेश असते त्याला पूर्ण व्हाईट असते आणि व्हाईटला मार्केट आहे.
हम्म, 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 हम्म,
पूर्ण व्हाईट असेल तर 100% म्हणजे तो विकास राहू शकत नाहीये.
हम्म. आता ह्याचं वजन काय आहे आता सध्या?
आता सध्या हे जे वजन आहे की 75 किलो वजन आहे.
किती दिवसाचं आहे?
हा 1.5 वर्षाचा आहे, 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा. आता मार्केट व्हॅल्यू काय आहे म्हणजे तुम्ही कधी बघितलंय का, म्हणजे कधी मागणी आली काय?
ह्याची व्हॅल्यू 1.25 लाख रुपये, 1.25 लाख रुपये व्हॅल्यू आहे.
हा हा, 1.25 लाख रुपये. हा हा
ब्रिडिंगसाठी मीच पिल्लू आणलं होतं विकत, तर मी पिल्लू 65,000 रुपये आणलं होतं.
हा. बरं बरं बरं.
म्हणजे 3 महिन्याचे पिल्लूच 65,000 आणलं होतं मी,
1.5 वर्षानंतर त्याची 1.25 लाखापर्यंत आता किंमत होते.
1.25 लाख रुपये झाले. हो
मग तुम्ही ब्रीडिंगसाठीच त्याला.
हो, खास ब्रिडिंगसाठी.
हा, ठीक आहे. तर अजून तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त शेती पण करताय. काय काय आहे आता शेतीमध्ये?
शेतीमध्ये माझ्याकडे आता 5 एकर शेवगा आहे
हम्म हम्म
आणि 2 एकर घेवडा आहे, मका असते, कांदा असते, हे सर्व पिकं असतात.
हम्म, हम्म. आता घेवडा आहे, कशा प्रकारे लागण केली होती, काय कसं कुठनं सुरुवात केली होती ते पण सांगा जरा.
घेवड्याची लागण आम्ही जून,
ही जोड बिझनेस आहे त्याच्यासाठी.
हो जोड बिझनेस आहे.
हा हा.
घेवड्याची लागण ही आमची जून महिन्यातली एंडिंगची.
हम्म, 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 हम्म. आणि कशा प्रकारे लागण आहे त्याची?
घेवड्याची लागण आहे की आम्ही सुरुवातीला बेड सोडलं 7 बाय 2, 7 बाय 4 वर बेड आहेत आमचे.
हम्म, हम्म, हम्म.
मल्चिंग पेपरवरती.
मल्चिंग पेपरवर पूर्ण ठिबक, पूर्ण प्रॉपर फवारणी आमची इष्टीपोर असते, इथूनच फवारा मारतो आम्ही, पूर्ण इष्टीपोरच फवारा असतो.
हां. हम्म, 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 हम्म. आता त्याचं हार्वेस्टिंग आता सध्या चालू आहे. किती दिवसानंतर म्हणजे ते हे आलं?
हो, सध्या तोडा आमचा हार्वेस्टिंग चौथी दिवशी तोडावाच लागतो.
हम्म, हम्म, हम्म.
हा, तर एका वेळेला 10 बाय एक लेडीज आहे ना, तर ते 50 ते 55 60 किलोच्या आसपास तोडते एक लेडीज.
अच्छा, आता किती किलो जातोय तुमचा मार्केटला?
आता माझा जसं लेबर मिळेल अशा हिशोबाने जातो.
हम्म, हम्म,
लेबर जर एक 10 भेटली तर 5 क्विंटल जातो, 20 लेबर भेटली तर 1 टन जातो.
हम्म, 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 हम्म.
असं
आता मार्केट व्हॅल्यू काय आहे त्याची, म्हणजे काय रेट चालू आहे?
50 ते 55 रुपये व्हॅल्यू आहे आता सध्या मार्केट.
हां, थोडक्यात परवडते का म्हणजे ही गोष्ट कसं?
परवडतंय ना आपल्याला. कॉस्टिंग त्याची 7 ते 8 रुपये खर्च येतोय ते आणायला.
हां हां हां
लेबर 6 ते 7 रुपये किलो खर्च येतो आणि औषध वगैरे सगळं पकडलं तर 7 ते 8 रुपये, 10 रुपये जर खर्च पकडला तर 40 ते 45 रुपये आपल्याला राहतात किलो मागे.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. आणि तुम्ही जे त्या घेवड्याला एक जाळीचं हे केलंय ते काय म्हणजे कॉस्टिंग वाचवले का काय केलंय नक्की तुम्ही?
ते जाळी लावली ना की कॉस्टिंग वाचवली, म्हणजे वेल खाली उगवला तर तो ऑटोमॅटिक जाळी धरून वर जातोय तारावर, त्यासाठी ते जाळीचा यूज केलेला आहे.
हां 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 बरोबर बरोबर. हां हां हां. आणि कॉस्ट किती आली त्याच्या म्हणजे थोडक्यात?
ते कास्ट नाही, ते 250 रुपये किलो भेटते ना लाईन, तर पूर्ण 2 एकराला मला 10 किलो गेले, 2.5 रुपयामध्ये होऊन गेले.
हम्म, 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 हम्म. आता त्याचं उत्पन्न किती आहे आता सध्या तुम्ही?
तर एक महिन्यामध्ये मला एक 1.5 लाखाच्या आसपास मी गेलोय.
हम्म, हम्म, हम्म.
वार्षिक उत्पन्न जर विचार केला तर एकरी 5 लाख रुपये होतात.
हम्म, हम्म,
तर माझं 2 एकर आहे तर 10 लाख रुपये व्हायला पाहिजे वार्षिक, म्हणजे मे पर्यंत जर राहिला तर 10 लाख रुपये व्हायला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. आता बरेच जण म्हणतात की शेती परवडत नाही म्हणून ह्या शेडकडे वळतात आणि परत मग त्यांचं कुठेतरी कोलॅप्स होतं ह्या गोष्टी.
नाही नाही, पहिले मेन काय माहिती आहे का, शेती परवडते, शेळीपालन परवडते, सगळं होतं.
हम्म. हा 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 हा
जे ज्याला जमत नाही ते फक्त कारण देतात. असे कितीतर शेतकरी करोडपती आहेत आज, ते फक्त त्यांच्या जिद्दीच्या आणि चिकाटीच्या जीवावर सक्सेस होऊ शकतात.
हा बरोबर आहे, बरोबर. हा
तुम्ही शेवगा लावणार, परत घेवडा लावणार, त्याच्याकडे 8 दिवसात एक विजिट करणार.
हा हा.
मी सकाळी ड्युटी जायच्या आधी रोज विजिट माझी प्रत्येक ठिकाणी असते, त्यावेळेस मी जातो, बाहेर निघतो घरातनं.
हम्म,
घरातनं पडायच्या आधी पूर्ण विजिट झाली पाहिजे, त्या पिकाला काय झालंय काय नाही, त्याला काय दिलं पाहिजे, तर पूर्ण अभ्यास केला पाहिजे ना.
हम्म, हम्म, हम्म,
कुठलीही गोष्ट अभ्यास करूनच केली पाहिजे.
हम्म. स्वतः त्याच्यामध्ये हे केल्यानंतरच होऊ शकतं.
हा, स्वतः अभ्यास केला तरच आहे.
हम्म, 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 हम्म.
शेळी पालन आहे, शेळीला गरज काय आहे त्याचा अभ्यास केला पाहिजे. निगेटिव्ह पण गोष्टी विचार केला पाहिजे, ही फेल का होते, ह्याचं फेल होण्याचं कारण बी शोधलं पाहिजे ना, तरच ते शक्य होणार आहे.
बरोबर आहे, बरोबर. आता शेळी पालनामध्ये तुमचं टार्गेट किती आहे आता पुढं?
माझं 500 शेळ्यांचं टार्गेट आहे.
हम्म, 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 हम्म.
शेळी पालनामध्ये 500 शेळ्यांचं टार्गेट आहे.
हम्म, बरोबर आहे. तर धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला एक छोटीशी मुलाखत दिली. धन्यवाद.
धन्यवाद.